नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ वाया न घालता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आहे 26 ऑक्टोबरची ब्रेकिंग न्यूज. सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची महत्त्वपूर्ण मोठी बातमी जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे शासकीय व निमशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी सेवेत रुजू झाल्यापासून तर निवृत्तीपर्यंत लागू असलेली महत्त्वपूर्ण यशाची गुरुकिल्ली च्या संदर्भामध्ये माहिती जाणून घ्या. चला जाणून घेऊया कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आत्ताची महत्त्वपूर्ण बातमी आणि त्या बातमीचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्यातील कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनविषयक लाभ वेळेवर देण्याकरता सेवा पुस्तक अद्ययावत करणे, वेतनविषयक पडताळणीबाबत कार्यवाही करणे, निवृत्ती प्रकरणे तयार करणे या संदर्भात वित्त विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विभागामार्फत दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार असे नमूद करण्यात आले आहे की राज्यातील कर्मचाऱ्यांचे निवृत्ती प्रकरणे विविध वेळेत योग्यरित्या निकाली काढण्याकरता विविध स्तरावरून करावयाची कार्यवाही संदर्भात महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. याबाबत सेवा पुस्तक अद्ययावत करणे या संदर्भातील कार्यवाहीमध्ये प्रथम प्राधान्याने नियुक्ती झालेल्या म्हणजे प्रथम नियुक्ती झाल्यानंतर अधिकारी आणि कर्मचारी यांचे सेवा पुस्तक तयार करणे, सेवा पुस्तकामध्ये वेळोवेळी नोंदी घेणे, अद्ययावत करणे, तसेच सेवा पुस्तक कर्मचाऱ्यांना दाखवून त्याची स्वाक्षरी घेणे, त्याचबरोबर दुय्यम सेवा पुस्तक तयार करणे, ते अद्ययावत करणे व संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना देणे या संदर्भातील संपूर्ण जबाबदारी ही कार्यालयीन प्रमुख म्हणजेच आहरण व सहवितरण अधिकारी यांची असणार आहे. त्याचबरोबर वेतन निश्चिती पडताळणीबाबत करायची कार्यवाहीमध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सेवा पुस्तक पडताळणीसाठी वेतन पडताळणी पथकाकडे पाठवणे, तसेच वेतन पडताळणी पथकाकडून प्रकरणे सादर करताना मूर्त व गंभीर आजारी प्रकरणांना आधी प्राधान्य देणे, जे कर्मचारी तात्पुरते निवृत्ती वेतन घेत असतील अशाही कर्मचाऱ्यांना अशा प्रकरणी वेतन पडताळणी सादर करावयास प्राधान्य देण्याची जबाबदारी ही संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांची असणार आहे. त्याचबरोबर वेतन पडताळणी पथक यांच्याकडे पाठवण्याची जबाबदारी सुद्धा त्यांचीच असेल. त्याचबरोबर सेवा पुस्तकामध्ये आक्षेप किंवा त्रुटी आढळून आल्यास सेवा पुस्तक तातडीने त्रुटीची पूर्तता करून वेतन पडताळणी पथकाकडे फेर तपासणीसाठी सादर करण्याची संबंधित जबाबदारी आहरण व संवितरण अधिकारी म्हणजे विभाग प्रमुख यांची असणार आहे. त्याचबरोबर वेतन पडताळणी पथकाकडे फेर तपासणी झालेल्या प्रकरणाचा संपूर्ण निपटारा करणे, तसेच सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांचे निवृत्ती वेतन निश्चित पडताळणी करून लागू असलेली वेतनिका पडताळणीतून प्रमाणपत्र निर्गमित करण्याची जबाबदारी ही वेतन पडताळणी पथकाची असणार आहे. त्याचबरोबर निवृत्ती वेतन प्रकरणे तयार करणे, प्रकरणामध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याकडून सेवानिवृत्तीचे प्रकरण तयार करण्यासाठी संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी आवश्यक माहिती व संबंधित माहिती कर्मचाऱ्यांकडून उपलब्ध करून सदर सेवा पुस्तक आणि पेन्शन केस ही संपूर्ण पाठवण्याची जबाबदारी संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांची असणार आहे आणि कार्यालय प्रमुख यांचीही आहे. त्याचबरोबर सेवेत असताना मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियाकडून सेवानिवृत्ती प्रकरण तयार करण्यासाठी आवश्यक ती माहिती संबंधित कुटुंबियाकडून उपलब्ध करून सादर करण्याची जबाबदारी आहरण व संवितरण अधिकारी म्हणजेच कार्यालय प्रमुख यांची असणार आहे. त्याचबरोबर सेवानिवृत्त प्रकरण महालेखापाल कार्यालयास पाठवण्यात आल्यानंतर महालेखा कार्यालयाने सदर त्रुटी किंवा आक्षेप उपस्थित केल्यास अशा प्रकरणी प्राधान्याने कार्यवाही करण्याची जबाबदारी ही संवितरण व आहरण अधिकारी म्हणजेच कार्यालय प्रमुख यांची असणार आहे. वित्त विभागाच्या शासन निर्णय दिनांक 9 सप्टेंबर 2019 नुसार त्रुटीची पूर्तता कार्यालयीन कामकाजाच्या 15 दिवसाच्या आत होईल याची नोंद घेण्यात यावी. याची दक्षता घेण्याचे निर्देश सदर शासन निर्णयानुसार देण्यात आले आहे. संबंधित शासन निर्णय हा शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना लागू आहे. कोणत्याही कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तक विभाग प्रमुखांनी किंवा आहरण व संवितरण अधिकारी यांनी अद्ययावत न करता तशीच कार्यालयात पडून राहिल्यास संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात येईल व वेतन प्राप्त होण्यासाठी विलंब झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी आहरण व संवितरण अधिकारी यांची राहील. संबंधित शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. शासन निर्णयाची लिंक आहे ही निळ्या रेषाने दिसणारी अक्षर आणि लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून PDF घेऊन वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.